Incoming call from Sonu D J identified by Truecaller.
काल मी थोडी तुला दे होतात ना त्या हा ना तेव्हा ते वत दिसेल वल्ले
बोला. बोलते राहणार.
तो कसं दोन कोपे तो डाग पडी घ्या ना तो.
हा ना ना
हा तो नाही जेव्हा तो. हा त्यानंतर डाग पडान पहिले ना तरी बांधायची तरी थोडंसं
उन्हा चट्टा पडतो.
उन्हा चट्टा पडी जातो. मग अहो कशाला व्यापारी लई जाईल.
हम्म.
हा कोण पडा ना अहो माल जाणार नाही ते
म्हणजे आशा पाहिजे. साधारण आता याला कितला खर्च होऊन असेल साधारण अंदाजे?
लगभग तरी बी बारदान ऐकत नाही आपलं होतं, पण आपलं कधी राहिलं ना ते कधी लेणं कधी राहिना तर लग बारदान कापानं लयानं त्याला कापानं लगेच बांधानं ती मग हो हा मजूर आहे बारदान आपली इकत लया नाही हा
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. म्हणजे मजुरी लाग मजुरी लावच नाही करणं पडत ना. हम्म. आणि परत आई हम्म.
राहू तिथं ऐकलंय आपला हात मला काय पण आहे कधी जलद जल्दी बांधाय की या दोन पैसा कधी बचती पण जाती अशी दोन ना चान्स पडी जात ते महत्वाचं.
ते महत्व नाही येण्यापेक्षा चार एकर घे बाबू, बाईट करून पहिले.
नाव मी सांगायला
नाव गावनं नाव सांगा. हा आई पपईनं नुकसान हो झालंय, पाऊस प- पावसामुळे पपईचे नुकसान झालेलं आहे आणि काही फळं जे आहे ते आता झाडावरती लागलेले आहेत, त्यामुळं हे अं, काहीतरी दोन पैशाचे प्रयत्न करतोय जेणेकरून जर पिकं जगले तर दोन पैसे येतील, एवढीच अपेक्षा आहे आमचीवाली. एवढीच बोललोय, तुम्ही जे बोलणार ते.
बाप आहे
दोन टक्का नाही बांधणार ना डाग पडी मान्य नाही
या हात मारा होता.
तुम्ही तुम्हाला बांधा राहा बाई तू बांधता
तुम्ही ना अं, हे बघ लागत तेच बोला ना,
हो
हा हा
बोला.
हा चार पाच दिन मग काय ते बोल ते तुम्हाला काय तुम्ही बोलताय ना
नाही आमलं तर
तुला जाम आहे मग करा कोणत्या तुम्ही
असं आहे, जो दिखता है वो बिकता है.
हो ते ते वय
वर करताना करू ना त्यांना तिकडेच राहू देतो का मी? अं, हे करतो थोडंसं इकडे तिकडे फिरवून घेतो. हा हे करताना मग त्याच्यानंतर मग अं,
सूर्यांचा मोठं तोंड करा ना.
हम्म. म्हणजे कॅमेराकडे
तू विचारतोय माझ्या परत उत्तर देणं पडेल ते तुम्ही कधी
हा हा
मी मी विचार ताई, एक खिचून घे गं बाई. अ, दादा काय नाव आहे आणि कुठले आहेत आपण?
माझे नाव जगदीश गुलाब महाजन, राहणार चोपाडा, तालुका नंदुरबार, जिल्हा. मी तीन एकरच्या पपई लागवड केलेली आहे हो. आणि चार पाच दिवसांनी आलेला पाऊस हो, त्याची माझी मोठी नुकसान झालेली आहे. लगभग तीन एकर क्षेत्रामधून तर शे दोनशे झाड बसलेले आहेत, बाकी ते सगळं खराब झालेले आहे हो. आता जो माल बसलेला आहे का नाही त्याच्यावरती हे असं प्लास्टिक टाकून हो आणि गोंट बांधून का नाही ते जे झालं ते झालं, पण जे बचेल हां जे प्रयत्न करतो आहे त्याला पहिले बुरशीनाशकचा स्प्रे केला, नंतर प्लास्टिक लावलं, प्लास्टिक लावून त्याला आता गोंट बांधले, इथे करून ते बुवा आपला माल खराब ना व्हायला पाहिजे. आणि आता खराब कधी असा झाला हो ते याला काहीच काही होणार नाही, हा सगळा खराब झाला आहे. उंचा चाटा पडले म्हणजे हा माल खराब होऊन जाईल, पण त्याच्या अपेक्षाने हे जो बचेल तेवढा बचवण्याचे प्रयत्न करतोय.
आता हा जो प्रयत्न केलेला आहे तुम्ही, तुम्हाला काय वाटतं पिकं जगणार का नाही जगणार आणि किती टक्के जगेल, काय वाटतं?
नाही, हे झालेलं आहे ते उद्ध्वस्त झालेलंच आहे ते, पण ते जगतील तर जगून जातील. आता इतकं खर्च झालेला आहे आपला, एक तीन एकरमध्ये लगभग चार पाच चार साडेचार लाख रुपये खर्च झालेला आहे. आणि आता हे प्रयोग करून याला बी काय बी दहा वीस हजार रुपये खर्च येईल, त्याच्याबद्दल वाद नाही. पण बसलं तर बसलं, नाही कधी बसलं नरम कधी झाला माल, हे बी तर नुकसानच आहे. पण ब बसून गेला तर बसून गेला, त्याच्या वास्ते हे प्रयत्न करतायत. बसून गेलं तर चांगली गोष्ट आहे, नाही कधी झालं नरम कधी एक गुंट बांधून कधी नरम झाला हा माल तर हा बी आ, घेऊन नाही जाणार ना कोणी, हा बी येणारच नाही तो माल.
आता जे नुकसान झालेलं आहे ते नुकसानाची भरपाई मिळावी शासनाकडे काय मागणी करणार?
हां, शासनाचीच मागणी आहे की बुवा जे काही ना काही मदत करावी शासनाने हो. लग नुकसान झालेली आहे, शासनाने मदत करावी तात्काळ ही नम.
ओके.